की या लोकसभेमध्ये एनडीएचं मतदान किती आहे आणि इंडिया आघाडीचं मतदान किती आहे हे जर बघितलं तर आकडे स्पष्ट आहे. हुकुमशाही पद्धतीने राज्य ज्या भारतीय जनता पक्षाने चालवले तीच मनोवृत्ती आताही कायम आहे. एनडीए कडून टीडीपी किंवा नितीश बाबूकडून येणारा उमेदवार हा लोकसभेवरती सभापती नसेल हे आज स्पष्ट झाले. लोकसभा अध्यक्ष जर सत्ताधारी पक्षांचा असेल तर विरोधी पक्षाचा नेता किंवा विरोधी पक्षाचा उमेदवार हा डेप्युटी स्पीकर या पदावरती निवडून येत असतो किंवा त्याची निवड होत असते. पण भारतीय जनता पक्षाचं एकूणच स्वरूप गेल्या 10 वर्षात आपण बघतो, त्यांनी लीडर ऑफ the opposition तो 50 म्हणजे 10% संख्येपेक्षा कमी आहे म्हणून ते पद काँग्रेसला त्यांनी नाकारलं. लीडर ऑफ the opposition he cabinet दर्जाची पोस्ट असते. नमस्कार, मी vishwas utgi. Max Maharashtra च्या आजच्या जो एपिसोड आहे तो अत्यंत ताजी घटना आहे. लोकसभेमध्ये नामांकन पत्र भरली जात आहेत. लोकसभेचे सभापती म्हणजे लोकसभा अध्यक्ष यांची निवड याच्यासाठी नामांकन भरली गेली आहेत. आणि अर्थातच चर्चा जी होती 4 जून नंतर की या लोकसभेमध्ये एनडीएचं मतदान किती आहे आणि इंडिया आघाडीचं मतदान किती आहे हे जर बघितलं तर आकडे स्पष्ट आहे. आपण बघतोय की एनडीए 292 293 एवढ्या मताधिक्याने आता सत्तेवर आलेली आहे आणि आज इंडिया आघाडीकडे एकूणच जर बघितलं तर 240 आहेत आणि 240 भारतीय जनता पक्षाचे आहेत. आकड्याच्या हिशोबात जर बघितलं तर एनडीएचा सभापती निवडून येणं हे सहज शक्य आहे. पण लोकसभेमध्ये आणि लोकशाहीमध्ये कुठलीही गोष्ट सरळ होत नाही, याचं कारण सहमतीचे मुद्देच निर्माण होत नाहीत. राजकारणाचा आजचा जो टप्पा आहे हा एका 10 वर्षाच्या जे काही हुकुमशाही पद्धतीने राज्य ज्या भारतीय जनता पक्षाने चालवले, जेव्हा त्यांचे 282 किंवा 303 होते मागच्या लोकसभेमध्ये, तीच मनोवृत्ती आताही कायम आहे. आणि म्हणून परिणामस्वरूप एनडीए कडून टीडीपी किंवा नितीश बाबूकडून येणारा उमेदवार हा लोकसभेवरती सभापती नसेल हे आज स्पष्ट झालंय. आज स्पष्ट असं झालेलं आहे की भारतीय जनता पक्ष हा पुन्हा एकदा गेली दोन्ही वेळेस ओम बिर्ला, आपण त्यांना पाहिलं, ते लोकसभा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, त्यांनाच पुन्हा आपले उमेदवार बनवतायत आणि त्यांनी त्यांचं नामांकन भरलेलं आहे. याचा अर्थ गेले 2 दिवस या प्रश्नाभोवती जी विरोधी पक्षांच्या नेत्यांशी राजनाथ सिंग हे एनडीएच्या वतीने जी चर्चा करत होते त्या चर्चेला काही अर्थ नव्हता. आणि त्यामुळे चर्चेमध्ये मुद्दा हा होता, आम्ही सहमतीने लोकसभा अध्यक्ष देऊ जर विरोधी पक्षांना कन्व्हेन्शन म्हणून, प्रथा म्हणून आतापर्यंतच्या सातत्याने चालत आलेल्या प्रथेला की लोकसभा अध्यक्ष जर सत्ताधारी पक्षांचा असेल तर विरोधी पक्षाचा नेता किंवा विरोधी पक्षाचा उमेदवार हा डेप्युटी स्पीकर या पदावरती निवडून येत असतो किंवा त्याची निवड होत असते. पण भारतीय जनता पक्षाचं एकूणच स्वरूप गेल्या 10 वर्षात आपण बघतो, त्यांनी लीडर ऑफ the opposition तो 50 म्हणजे 10% संख्येपेक्षा कमी आहे म्हणून ते पद काँग्रेसला त्यांनी नाकारलं. लीडर ऑफ the opposition he cabinet दर्जाची पोस्ट असते, त्यामुळे गेली दोनही वेळेस congress जरी अपोजिशनमध्ये मोठा पक्ष असला तरी तो 50च्या खालीच होता, अर्थात ते 10%च्या खालची संख्या आहे. म्हणून लीडर ऑफ the opposition पद मोठ्या मनाने लोकशाहीच्या प्रथा पाळून भारतीय जनता पक्षाने काँग्रेसला दिलं का? बिलकुल दिलं नाही. कारण congress मुक्त भारत करण्यासाठी ज्यांनी कंकण बांधलं होतं ते नरेंद्र मोदी यांनी congress पक्षाला हे दिलेलं नाही. आणि आजही आपण ते बघतोय की भारतीय जनता पक्ष 240 वरती येऊन ठेपलेला आहे, पण सुंब जळला तरी पीळ सुटत नाही, हे आता आपण पाहतोय. पुन्हा एकदा एनडीएतल्या दोनही बाबू म्हणजे जेडीयू किंवा टीडीपीचा उमेदवार नाही, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आपलाच उमेदवार आणि म्हणजे ओम बिर्ला यांना उमेदवारी देतोय. आणि अपोजिशनची जी मागणी होती, जी राजनाथ सिंग यांनी फोनवरून खरगे यांच्याशी वार्तालाप केला होता की तुम्ही सहमतीने आम्हाला मान्यता द्या आमच्या उमेदवाराला, तेव्हा खरगेंनी सांगितलं होतं की तुम्ही डेप्युटी स्पीकरची पोस्ट जी आहे ही सहमतीने मान्य करा आणि ती प्रथा आहे आणि ते congress पक्षाला मिळावी. आणि तिथे नावही त्यांनी सजेस्ट केलं होतं, ते कर्नाटकमधून 8 वेळा निवडून आलेले सुरेश, वास्तविक प्रोटेम स्पीकर म्हणून त्यांचीच निवड होणं हे संसदेच्या प्रथाला धरून होतं, पण ती संसदेची पहिली प्रथा ही भारतीय जनता पक्षाने मोडलेली आहे. दुसरी प्रथा सुद्धा डेप्युटी स्पीकर म्हणून जर सुरेश यांचं नाव असेल तर तेही आता भारतीय जनता पक्ष किंवा एनडीए 3 ला मान्य होत नाही असं दिसतं. त्यामुळे निवडणुका या दोनही पोस्टला होत आहेत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा अर्थ नरेंद्र मोदींनी लोकसभा सुरुवात होत असताना आपण सहमतीचं राजकारण करूया, लोकांचे प्रश्न सोडूया, जनतेच्या आशा आकांक्षा असे मुद्दे मांडले आणि वस्तुतः गेल्या 10 वर्षात त्यांनी जे अत्याचार आणि अन्यायी धोरण जनतेविषयी स्वीकारलेले आहे त्याच्याविषयी एक चकार शब्द बोललेले नाहीयेत.
तो काश्मीरमधला प्रश्न असो, मणिपूरचा प्रश्न असो, किसानांचा प्रश्न असो, दलितांचा प्रश्न असो, अल्पसंख्याकांवरती होणाऱ्या अन्यायाचा प्रश्न असो, आणि जे कायदे त्यांनी 10 वर्षात आणले ते अन्याय आणि अत्याचाराचे होते. ही हुकुमशाही राजवट, त्याबद्दल एक चकार शब्दाने बोलता आता त्यांनी खरगेंशी बोलणं केलं, आपण सहमतीचं प्रश्न सोडवूया. पण हे कसं, हे फक्त भाषण करण्याकरता 14 मिनिटाच्या, प्रत्यक्षात आतमध्ये संघर्षाचंच वातावरण त्यांना ठेवायचं आहे. आणि म्हणून अपोजिशन जो आहे, आज अपोजिशन जरी 240च्या आत असला तरी पूर्वीच्या म्हणजे 2014 आणि 2019 पेक्षा ही संख्या फारच मोठी आहे. ती एवढी मोठी आहे की भारतीय जनता पक्षाचे 240 असतील तर आता 234 ते 237 हे इंडिया आघाडीचे आहेत. आणि त्यामुळे ही जवळजवळ तुल्यबळ आहे. आणि परिस्थिती अशी पण आहे की एनडीएतले बाकीचे 5-6 जे घटक आहेत त्यातली संख्या जर बघितली तर सर्वात मोठा टीडीपी हा 16 आणि त्यानंतर नितीश बाबू 12 आणि त्यानंतर एकनाथ शिंदे 7 आणि बाकी सगळे 2 किंवा 3 आणि 5 असे आहेत. त्यामुळे या ठिकाणी एनडीए मध्ये जे छोटे पक्ष आहेत त्या छोट्या पक्षांना या फॅसिस्ट भाजप बरोबर किती दिवस टिकायचं असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि खरी परीक्षा, खरी लढत तिथे आहे. संख्येचं गणित बघितलं तर इंडिया आघाडी टिकणार नाही हे तर कोणीही सांगेल, पण तरी सुद्धा सहमतीचं राजकारण करूया, लोकशाही सुसंवाद करूया असं बोलत असताना जनतेच्या प्रश्नांना हात न घालता फक्त काही पदं निवडून आणण्याकरता राजनाथ सिंग जेव्हा सांगतात तेव्हा देवेंद्र खडगेंनी सुरेश यांचं नाव पुढे केलं डेप्युटी स्पीकर करता, आणि हे जर मान्य होणार असेल तर आम्ही लोकसभेचं अध्यक्षपद हे अर्थातच सहमतीने करू, याचा त्यांनी निरोप दिला. पण उलटा निरोप मी देईन तुम्हाला असं राजनाथ सिंग यांनी खरगेंना आश्वासन दिलं आणि मग उलटा निरोप आला नाही. का उलटा निरोप येणारच कसा? राजनाथ सिंग हे एक प्रवक्ते म्हणूनच आले होते, निर्णय तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा हेच घेतात आणि निर्णय तेच घेतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे सहमती नव्हे तर असहमती दर्शवून उलटा फोन राजनाथ सिंग यांनी निरोपाचा सुद्धा देवेंद्र मल्लिकार्जुन खरगेंना केला नाही. आणि आता चित्र असं आहे, हा एक प्रकारे खरगे यांचा अपमान आहे. राजनाथ सिंग यांनी किमान कर्टसी म्हणून त्यांना फोन करून सांगायला पाहिजे होतं, ते त्यांनी पाळलं नाही, कारण मालकांचा दबाव एवढाच मोठा दिसतो. हुकुमशहा असेच वागत असतात आणि त्यामुळे आता आपल्याला लोकसभेच्या सभापतींची निवडणूक उद्या सकाळी 11 वाजता होईल.
कन्फ्रंटेशन काय आहे? त्या ठिकाणी जे डेप्युटी स्पीकर म्हणून सहमतीने घ्या असं जेव्हा इंडिया आघाडीतर्फे ठरलं होतं, ते काँग्रेसचे एक नेते सुरेश, त्यांचं नाव, ते कर्नाटकामधून निवडून येतात, त्यांचं नाव सजेस्ट केलं होतं. आता सुरेश हे ओम बिर्ला यांना विरोध करण्याकरता लोकसभापती या पदाकरता त्यांनीही सुद्धा आपलं नामांकन दिलेलं आहे. लोकसभेचा आजचा दुसरा दिवस आहे. आज आपण बघतोय की लोकसभेमध्ये शपथ म्हणजे प्रत्येक सदस्याला जी शपथ दिली जाते त्या ठिकाणी जवळजवळ बहुसंख्य सभासदांनी शपथ घेतलेली आहे. अजूनही अखिलेश, समाजवादी पक्षाचे मुख्य अखिलेश यादव आणि rahul gandhi यांनी अजून शपथ घेतलेली नाहीये. अर्थात ते घेतील, तो क्षण अजून आलेला नाहीये. पण जेव्हा मोदींनी शपथ घेतली, त्या मोदींनी शपथ घेत असताना पंतप्रधान पदांवरून मोदींनी एक लोकसभेचा खासदार म्हणून शपथ जेव्हा घेतली तेव्हा त्यांनी शपथ पूर्ण झाल्यानंतर rahul gandhi कडे जेव्हा बघितलं तेव्हा rahul gandhi ंनी त्यांना संविधानाची प्रत दाखवली. संविधानाशी प्रामाणिक राहा असं rahul gandhi सूचित करत होते आणि संविधानाशी द्रोह भाजप करतायत हेच त्या ठिकाणी सूचित झालेले आहे. आणि आपण बघतोय की त्या ठिकाणी इंडिया आघाडीचे बहुसंख्य सभासद संविधानाची प्रत हातात घेऊन, संविधानाची साक्ष ठेवून शपथ घेतायत आपापल्या भाषेमध्ये. त्यामुळे इंडिया आघाडी संविधानाचा मुद्दा, संविधानातले नागरिकांचे अधिकार, संविधानातला पॉलिटिकल जस्टिस, सोशल जस्टिस आणि संविधानातून निर्माण झालेला इकॉनॉमिक जस्टिस जनतेपर्यंत नेण्याकरता एका संघर्षाच्या पवित्र्यात जसं लोकसभा निवडणुकीच्या वेळेस होती तोच संघर्ष आता सातत्याने सुरू राहील हेच आता निर्देशित होत आहे. संविधान जर तुम्ही मांडणार नसाल तर आमचा संघर्ष सातत्याने असेल, नाहीतर आम्ही सहमती करू असं खरगेंनी सांगितलेलंच आहे. आणि म्हणून उद्या सकाळी 11 वाजता जेव्हा लोकसभेच्या संदर्भामध्ये लोकसभापती निवडणुकीचा मुद्दा येईल त्यावेळेस आत्ता ज्यांनी शपथा घेतलेल्या आहेत त्या सर्व लोकसभेच्या खासदारांना हजर राहण्याचा आदेश आपापले पक्ष देतील आणि त्यांना जो काही मॅन्डेट असेल तो वोट कोणाला करावं, इंडिया आघाडीच्या वतीने उमेदवार असतील हे के सुरेश आणि भारतीय जनता पक्षाने एनडीएच्या वतीने हा जो उमेदवार आपला दिलाय ते पूर्वीचेच आपले ओम बिर्ला जे राजस्थानमधून खासदार म्हणून पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत आणि आपल्याला त्यांचं कर्तृत्व माहिती आहे. त्यांच्याच कार्यकाळामध्ये हे सगळे कायदे पास झाले. संपूर्ण विपक्ष, संपूर्ण विरोधी पक्ष यांची मुस्कटदाबी करून किंबहुना त्यांचा माईक काढून घेऊन ज्या लोकसभापतीने काम केलं आणि शेवटच्या अधिवेशनामध्ये जवळजवळ 150 खासदारांना त्यांच्या अदानी विरुद्ध जेव्हा काही वक्तव्य महुआ मोइत्रांनी केलं, राहुल गांधीने केलं, हिंडनबर्गचा अहवाल, मार्केट स्कॅम आणि दलित आणि मुस्लिमांवरती होणारे अत्याचार किंवा कामगार आणि किसानचे प्रश्न जेव्हा उपस्थित केले तेव्हा विरोधी पक्षांना सभेच्या बाहेर जावं लागलं आणि महात्मा गांधीच्या पुतळ्याजवळ जाऊन त्यांना आंदोलन करण्याची पाळी आली. तो महात्मा गांधीचा पुतळा, तो शिवाजी महाराजांचा पुतळा, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्यांनी तिथून हलवलेला आहे आणि तो आता नवीन जे काही सभागृह आहे त्या ठिकाणी आज तिकडे अजून उभा करायचा आहे. म्हणून इंडिया आघाडीने संविधानाचं पुस्तक हातात घेऊन ही लोकसभा सुरू होण्यापूर्वीच काल सगळे विरोधी पक्षाचे लोक त्या पायऱ्यांच्या इथे जमले आणि त्या ठिकाणी त्यांनी संविधान लोकांना दाखवलं आणि पत्रकारांनी पण सांगितलं की आम्ही संविधानाला मानणारी अशाच पद्धतीने संविधान संसद चालवू, पण हे सरकार संविधान मानत नाही, म्हणून त्यांना संविधानातलं पुस्तक नव्हे तर संविधानातले कंटेंट्स जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माते आहेत हेच आम्ही ते लोकांसाठी आहे, आम्ही सर्व लोक मिळून संविधान बनवतो आणि त्या संविधानाप्रमाणे सगळंच चाललं पाहिजे, पण मोदी सरकार आणि एनडीए सरकार या संविधानाप्रमाणे चालवावं म्हणून त्यांनी संविधानाचं पुस्तक दाखवलंय. केवळ पुस्तक दाखवून चालणार नाही, तर आता कन्फ्रंटेशन उद्या सकाळपासून सभापतीची निवडणूक आणि मग प्रश्न असा येईल की उपसभापती हे पद देणार किंवा नाही, नाही दिलं तर त्या ठिकाणी उपसभापती पदासाठी सुद्धा निवडणूक होते का सहमती निर्माण होते असाही प्रश्न आहे. कारण का संसदीय प्रथेमध्ये डेप्युटी स्पीकरची पोस्ट हे विरोधी पक्षाच्या उमेदवाराला देणं हे स्पष्टपणे आहे, ते पूर्वीच्या सर्व सरकारने केलंय, पण 2014 पासून ते 2019 या 10 वर्षाच्या काळात एनडीए सरकार तेव्हाचं जे होतं, मुख्यतः ते मोदी सरकार होतं, त्यांनी ते केलं नाही. आणि म्हणून उद्या प्रत्यक्ष कन्फ्रंटेशन हे निवडून आलेले आणि शपथविधी पूर्ण केलेले खासदार हे करतील. मुद्द्यांची लढाई, संघर्षाची लढाई हे निश्चितच आहे. जिंकणं आणि हरणं हे त्या आकड्यांवरती अवलंबून आहे, पण सरकारचा ॲटिट्यूड जर लोकांच्या विरोधात असेल तर विरोधी पक्षांनी आवाज हा लोकांसाठी उठवलाच पाहिजे आणि तेच काम नेमकं इंडिया आघाडीचे सगळे नेते एकजुटीने करतायत. आणि म्हणून त्यांनी लोकसभापती ओम बिर्ला यांना विरोध करण्याकरता सुरेश यांची निवड केली आहे. आता बघणं आवश्यक आहे की नितीश बाबू काय करतात, चंद्राबाबू काय करतात. या दोघांकडे मिळून 28 खासदार आहेत. याशिवाय आणखीन एक घटना घडलेली आहे. आपल्याला हे माहिती आहे की ओरिसामध्ये भाजपने सत्ता काबीज केलेली आहे आणि ओरिसामध्ये बीजेडी हा जो नवीन पटनायक यांचा जो पक्ष आहे यांचा कोणीही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले नाहीत, पण त्यांचे राज्यसभेमध्ये 9 का 10 खासदार आहेत.
बीजेडीने अशी भूमिका घेतली आहे, आमची भाजपशी मैत्री ही संपुष्टात आलेली आहे, आम्ही स्वतंत्रपणे भारतीय जनता पक्षाला राज्यसभेत विरोध करू. त्यांचा लोकसभेमध्ये आत्ता कोणी नसला तरी त्यातून एक स्पष्ट होतं की ओरिसामध्ये बीजेडी राज्यसभेत आणि रस्त्यावरती सुद्धा जेव्हा आंदोलन होतील तेव्हा ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होतील. त्यामुळे अजून एक भिडू हा इंडिया आघाडीच्या जवळ येईल अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि याच टप्प्यावरती ऑक्टोबर महिन्यामध्ये 4 राज्यांमध्ये काश्मीर, झारखंड आणि Maharashtra आणि अर्थात हरियाणा या 4 राज्यांमध्ये निवडणूक आहेत. निवडणुकीचे ढोल वाजूच लागलेले आहेत. अशा एका पार्श्वभूमीवरती उद्या लोकसभापतींची निवडणूक होत असताना आकड्यांचा खेळ हा नेमका लोकशाही पद्धतीने होतो का आतल्या आवाजाने दोन्ही बाबूंचे लोक इंडिया आघाडीच्या उभे राहतात का फॅसिस्ट नरेंद्र मोदींच्या बाजूने उभे राहतात हे आपण उद्या पाहूया. त्यानंतर एक प्रश्न येईल आणि तो प्रश्न लीडर ऑफ the opposition कोण असेल? लीडर ऑफ the opposition व्हावं असं congress पक्षाच्या वतीने मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी ज्या चेअरपर्सन आहेत पार्लमेंटरी बोर्डाच्या, या सगळ्यांनी विनंती केली आहे rahul gandhi ना की तुम्ही लीडर ऑफ the opposition हे पद स्वीकारावं. पण ते स्वीकारायचं का नाही स्वीकारायचं हे कोणत्या टप्प्यावरती होईल हे rahul gandhi नी अजूनही स्पष्ट केलेलं नाही. कारण लीडर ऑफ the opposition होऊन एक विशिष्ट भूमिकेत राहायचं का लीडर ऑफ the opposition congress च्या अन्य कुठल्या तरी खासदारांना, त्या खासदारांमध्ये मागच्या वेळेस तरुण गोगोई होते, गोगोईंना पुढे करता येईल किंवा आणखीन काही वरिष्ठ खासदार असतील congress पक्षाचं या पुढच्या काळात लीडर ऑफ the opposition म्हणून काम करणं हे congress पक्षाने ठरवण्याचा मुद्दा एवढाच नसून तो संपूर्ण इंडिया आघाडीने ठरवण्याचा मुद्दा आहे. पण इंडिया आघाडीची सहमती ही rahul gandhiच्या नावावर आहे, पण rahul gandhiनी अजून त्याला होकार दिलेला नाहीये. कारण त्या एका पदामध्ये अडकून राहायचं का एक अत्यंत व्यापक राजकारण करण्याकरता खासदार म्हणून, आणि तेही रायबरेलीचे खासदार म्हणून, उत्तर प्रदेशच्या एकूण राजकारणामध्ये 44 मतं, 44 खासदार ज्या अखिलेश आणि rahul gandhi या दोघांच्या टीमने निवडून आणलेले आहेत, त्या संपूर्ण उत्तर प्रदेशामध्ये प्रचंड मोठी उलथापालथ करायची असेल, Maharashtra, हरियाणा, काश्मीर, झारखंडमध्ये कॉन्सन्ट्रेट करायचे असेल तर लीडर ऑफ the opposition म्हणून सुद्धा त्यांना करता येईल किंवा त्याच्याशिवाय पण त्यांना करता येईल. rahul gandhiचा स्वभाव, rahul gandhiची विचार करण्याची प्रक्रिया ही जर बघितली तर न्यायपत्रिकेमधले जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न आहेत, ते सोशल जस्टिस आणि इकॉनॉमिक जस्टिसचे प्रश्न आहेत. हे प्रश्न लीडर ऑफ the opposition न राहता सुद्धा ते हाताळू शकतील, हे स्थान त्यांचं इंडिया आघाडीमध्ये निर्माण झालेलेच आहे. किंबहुना इंडिया आघाडी निर्माण होण्यामध्ये हा जो न्यायपत्रिकेतला विषय आहे हा महत्वाची भूमिका बजावतोय आणि म्हणून त्यांनी प्रत्यक्षात लीडर ऑफ the opposition व्हावं न व्हावं हा केवळ त्यांच्या व्यक्तिगत विचाराचा प्रश्न असून, पण इंडिया आघाडीने हे एकमताने सांगितले की राहुल गांधींनी लीडर ऑफ the opposition व्हावं. प्रत्यक्षात तो निर्णय आपण एक विश्लेषण करतो की राहुल गांधीने त्यांचं एक व्यक्तिमत्व आज लार्जर दॅन लाईफ झालेलं आहे. किंबहुना अक्रॉस the border कोणत्याही राज्यामध्ये आज rahul gandhi उभे राहिले तर निवडून येऊ शकतात, ही त्यांची प्रतिमा आहे. आणि म्हणून भारतातला सर्व समाज आज एकवटणं आणि तो हुकुमशाही प्रवृत्तींच्या विरुद्ध एकवटणं ही एक मोठी जबाबदारी अजूनही एक जननायक rahul gandhi अशी एक प्रतिमा त्यांची जी आहे त्या भोवती आहे. आणि म्हणून लोकांच्या प्रश्नावरती, संविधानावरती आधारित पॉलिटिकल जस्टिस, सोशल जस्टिस आणि इकॉनॉमिक जस्टिस हा एक नारा घेऊन ते जे काम करतायत, तर लीडर ऑफ the opposition होणं हे टेक्निकल बाब झाली, पण प्रत्यक्षात काम हे लोकांचं अविरत चालणार आहे. आणि त्याकरता rahul गांधींनी काही प्रमाणात मोकळं राहणं, जसं त्यांनी अध्यक्षपद नाकारलेलं होतं त्याची काही कारणं होती, तसंच कदाचित मी अजूनही ठरवलेलं नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे. त्यामुळे लीडर ऑफ the opposition हा प्रश्न लोकसभापती निवडून झाल्यानंतर किंवा डेप्युटी स्पीकर निवडून झाल्यानंतर येणारा मुद्दा आहे. उद्या आपण पुन्हा त्याच्यावरती बोलू, पण आज तरी मला जे rahul gandhi समजले, मला त्यांचा जो कार्यक्रम समजला आणि त्यांचा एकूणच मांडणी ही अत्यंत व्यापक आहे, ते केवळ एखादे पद मिळवण्यापुरते नाहीये. आणि म्हणून हे मी भाष्य करतो, हे विश्वासमत आहे. हे विश्वासमत लोकांपर्यंत संविधानावरचं जे प्रेम आहे, पॉलिटिकल आणि सोशल जस्टिस आणि इकॉनॉमिक जस्टिस लोकांसाठी असतं आणि त्या लोकांना संविधानातल्या अधिकारातून मिळतं, त्याकरता लढणारा नेता rahul gandhi आहे, हे आता सर्वमान्य आहे. त्यामुळे ठीक आहे, लोकसभापती कोण आहे ते बघूया. दोन्ही बाबू फॅसिझमच्या बाजूने उभे राहतात का विरोधात राहतात हे त्यांनी आतापर्यंत जे धर्मांधतेचं राजकारण केलेलं नाहीये, त्यांनी समानतेचं राजकारण जरी केलं तरी जॉर्ज फर्नांडिस पासून सगळेच बरेचसे लोहियावादी नाव घेऊन सांगता येईल, पण त्यांनी RSSची बाजू उचलून धरली. आजही चंद्राबाबू आणि नितीश बाबू हे RSSच्या भाजप बरोबर आहेत. त्यामुळे सामाजिक न्यायाची भाषा करणारे लोक वेळ आले की कोणती भूमिका घेतात हेही बघण्याची गोष्ट आहे. आणि म्हणून ही परीक्षेची घडी आहे. खरा प्रश्न असा आहे, परीक्षा उद्या आहे, आपण बघूया, पण प्रश्नांचा आणि संघर्ष हा अविरत चालणार आहे. आणि मजबूत 234 किंवा 37 लोकांची इंडिया आघाडी आता सामाजिक न्याय, संघर्ष, लोकांना पूर्ण न्याय मिळवून देण्याकरता ती रस्त्यावरती असेल. संसदेतले 237 लोक आणि रस्त्यावरचे 140 कोटी लोक हे सातत्याने क्रियाशील राहतील असंच वातावरण इंडिया आघाडीने निर्माण करण्याची आवश्यक आहे. लोकांचे प्रश्न सोडवाल तर लोक तुम्हाला निवडून देतील आणि त्याकरता आपण लोकांच्या बाजूचे आहोत किंवा नाही, सत्तेत आहोत का विरोधात आहोत, यापेक्षा आपण लोकांच्या बाजूचे आहोत की नाही हे सांगणं मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. धन्यवाद. मी इथेच थांबतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि Max Maharashtraचे आपण सगळेजण सबस्क्रायबर व्हा असे नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.